नमस्कार, मी सौ प्रज्ञा सुनील वळंजू, डोंबिवलीहून. आज मला vastumangalya याबद्दल थोडंसं बोलायचं आहे, नीलमताईंबद्दल थोडंसं बोलायचं आहे. गेले 3 वर्ष मी त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आली आहे आणि त्यांच्या सांगण्यानुसार मी 3 वर्ष लक्ष्मीपूजन करते आहे आणि यावर्षी तर मी कुंकुमार्चन या विधीमध्येही सहभागी झाले होते. 3 दिवसाचा हा कुंकुमार्चन विधी नीलमताईंनी आमच्याकडून करून घेतला ब्राह्ममुहूर्तावर आणि खरं सांगायचं तर त्याचे परिणाम किंवा त्याचा जो अनुभव होता तो अतिशय सुंदर होता. पहाटे ब्राह्ममुहूर्तावर आपण लक्ष्मीपूजन काहीतरी विधी करतोय, दैवी विधी श्रद्धेने करतोय, भक्तिभावाने करतोय, मंत्र चॅन्टिंग करतोय. ते जेवढे सहभागी व्यक्ती होते त्या सगळ्यांचे मिळून तेवढे मंत्र युनिव्हर्समध्ये आमच्याकडून बोलले जात आहेत. खरोखर हा अनुभव खूप वेगळा होता, पॉझिटिव्ह एनर्जी देणारा होता. नीलमताईंची खूप खूप मनापासून धन्यवाद, कारण त्यांच्या पद्धतीनुसार जेव्हा मी माझ्या आयुष्यात काही बदल केलेले आहेत त्यानंतर मला माझ्या आयुष्यामधलं दुःख बऱ्यापैकी कमी झालेलं याची जाणीव झालेली आहे. मग त्यांचे ब्रेसलेट असो, मनी मॅग्नेट वगैरे, त्यांचे मंत्र चॅन्टिंग असो, काही असो, अगदी पोट तिडकीने नीलमताई ह्या सगळ्या गोष्टी समोरच्याकडून करून घेतात. आणि त्यांना हेच सतत वाटत राहतं की माझ्या सान्निध्यात जी व्यक्ती आलेली आहे त्यांचं कायम भलं व्हावं आणि इतक्या निस्वार्थी भावनेने नीलमताई आमच्याकडून हे सगळं करून घेतात. खूप खूप धन्यवाद.